तुम्हाला माहित आहे का त्रिपुरारी पौर्णिमा का साजरी केली जाते? त्रिपुरारी पौर्णिमा, ज्याला कार्तिक पौर्णिमा असेही म्हणतात, याची अशी आख्यायिका आहे की तारकासुराचे तीन पुत्र विद्युन्माली, तारकाक्ष आणि कमलाक्ष या तिघांनी कठोर तपश्चर्या केली आणि ब्रह्मदेवांकडून अमरत्वाचे वरदान मागितले. ब्रह्मदेवांनी त्यांना अमरत्व दिले नाही, तर त्याऐवजी दुसरे काही मागायला सांगितले. मग त्याऐवजी त्यांनी त्यांच्याकडून अढळ अशा तीन अद्भुत स्थानांवर वर मागून घेतला. ही तीन स्थानं म्हणजे त्रिपुरे म्हणून ओळखली जाऊ लागली. त्रिपुरे म्हणजेच तीन शहरे, जी आकाशातून फिरणारी असावीत. हजारो वर्षांनी ही शहरे एका ठिकाणी यावीत. त्यावेळी मध्यान्ह समयी अभिजित मुहूर्तावर व चंद्रपुष्य नक्षत्रावर असताना आणि आकाशातून पुष्करावर्त नावाच्या नीलमेघांची छाया पडलेली असताना जर कोणी असंभव स्थानावरून एकाच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तरच ती जळून नष्ट व्हावीत, अन्यथा ती कधीही नष्ट होऊ नयेत, असा वर त्यांनी ब्रह्मदेवांकडे मागितला. तेव्हा ब्रह्मदेवांनी त्यांना तशी शहरे दिली. वर मिळाल्यावर असंभव अशी तीन पुरे प्राप्त झाल्यामुळे कालांतराने हे तिघे भाऊ अत्याचारी बनले आणि देवतांनाही पराभूत करू लागले. सर्व देवांनी मदतीसाठी महादेवांचा धावा केला आणि महादेवांनी असंभव अशी गोष्ट संभव करून एका बाणात त्रिपुरी भस्म करून टाकली आणि म्हणूनच महादेवांना त्रिपुरारी असे म्हणतात. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने पापांचा नाश होतो आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी दिवे लावण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी देवता प्रकाशाचा दिव्य उत्सव साजरा करण्यासाठी पृथ्वीवर अवतरतात, कारण भगवान महादेवांनी याच दिवशी त्रिपुरासूर राक्षसाचा वध करून देवतांना मुक्त केले होते, म्हणून याला देव दीपावली असे म्हणतात. या दिवशी महादेवांनी त्रिपुरासुराचा वध केला म्हणून हा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून दीप लावून आपण साजरा करतो. ओम नमः शिवाय.